निवडणूक दोन हजार पंचवीस ए भावा कोणाची हवा या संदर्भात मालेगाव शहरात कोणता उमेदवार निवडून येईल याबद्दल एक मुलाखत म्हणून युवकांची घेत आहे.
मतदार निवडणुका निवडणूक निवडणुकीमध्ये असं झालेलं आहे की आजकाल कोणी सु सुशिक्षित मतदार कोणी सापडत नाही आहे.
जोरानं बोला, जोर से बोलो.
यावेळेस संधी आहे, युवकाला संधी आहे, नवीन लोक आहेत, सर्व फ्रेश चेहरे आहेत आणि सुशिक्षित असल्यामुळं माझंही मत हे आहे की बाबा जे लोक विकास करू शकतात, जे लोक आज काहीतरी समाजामध्ये देण्याची त्यांची कुवत आहे, किंमत आहे त्यांच्याकडे, ते मोजू शकतात मतदाराला व्यवस्थित. म्हणजे त्याच्या अं, सुशिक्षित असे लोक वर इतर वर्गानं प्रत्येक वर्गाचा प्रत्येक समाजाचा विचार करून जो व्यक्तिमत्व तुम्हाला सक्षम वाटते त्याच्या मागं जनतेनं साथ द्यावी, मग ते कोण्याही पार्टीचा असो, कोण्याही पक्षाचा असो.
धन्यवाद दादा, तुम्ही खूप छान बोलले आहेत आणि तुमच्या म्हणण्याप्रमाणेच मालेगाव शहर हे सुशिक्षित आणि चांगला उमेदवार देईल.
हे सुशिक्षित मतदारा मतदाराने सुशिक्षितच उमेदवार पाहून सु- अं, त्याचं मतदान करावं. जे आपलं काहीतरी बरं करू शकेल त्या माणसा त्या माणसामागं उभं राहावं, ही अपेक्षा आहे.
जय भाऊ, जय. मालेगाव शहरात दोन हजार पंचवीस नगराध्यक्ष पदाची निवडणूक चालू असल्याने मालेगाव शहरात ए भावा ए ताई कोणाची हवा या अनुषंगाने मालेगाव शहरात आपण एका भाजी घेत असलेल्या महिलांना विचारू, ए ताई कोणाची हवा? इसमें मालेगाव शहर में कौन सा पक्ष है और कौन सा उम्मीदवार अच्छा है?
भावना गवळी की. हाँ, भावना गवळी, भावना गवळी का.
भावना गवळी.
हाँ,
भावना गवळी क्यों अच्छे है? मतलब उन्होंने क्या करा आपके वास्ते?
ये पैसे मिल रहे, लाड़की बहन के पैसे मिल रहे, ये अपन बेईमान नहीं होते किसका खा के.
लाड़की बहन के पैसे मिल रहे हैं. अच्छा अच्छा, तो मतलब उम्मीदवार का चिन्ह कौन सा है?
हाँ, ईमानदार. ये धनुष्यबाण, हाँ, धनुष्यबाण है.
धनुष्यबाण. तो मतलब एक नंबर पे चल रही है सीट मालेगांव शहर में, एक नंबर पे आपके दुआ से सौ टक्के आएंगे.
हाँ, एक नंबर पर. हाँ, एक नंबर पर. हाँ हाँ, आशीर्वाद से. हाँ हाँ, बिल्कुल आएंगे.
क्या बात है, बिलकुल.
हाँ, बिल्कुल आएंगे.
धन्यवाद.
हाँ, धन्यवाद.
मालेगाव शहरातील भाजी घेत असलेल्या महिलांनी आपल्याला सांगितले आहे की मालेगाव शहरात फक्त धनुष्यबाण या चिन्हावरच लाडक्या बहिणीमुळे उमेदवार निवडून येत असल्याची माहीत पडत आहे.
बसते का गाडी तिथून? मालेगावच्या गाडीत बसते का?
आपण मालेगाव शहराच्या निवडणुकीदरम्यान ए भावा कुणाची हवा, काही प्रवासी इथे उभे आहेत, त्या प्रवाशांना आपण विचारू की मालेगाव शहरामध्ये नेमकी कोणाची हवा?
घेऊ ना इंटरव्ह्यू.
ओम भाऊ खुरसुडे यांची हवा आहे. सध्याच्या वतीने चांगली हवा चालू आहे. तरी शिंदे साहेब आलेले होते इथं, त्यांनी बी आश्वासनं देऊन गेलेले आणि ते कार्य करणारच आहेत. इथं जे जे आहे आता लोक ताई नव्हत्या तर कोणीच नव्हतं इथं. आता लोक कोणताही विकास झाला नाही मालेगाव तालुक्यात. आता इथून पुढे ताईच्या ना पूर्ण विकास होणार आहे. इथलच्या पाण्याची योजना असो, कोणती योजना असो, पूर्ण योजना होणारच इथं.
आणि त्यांचं निशाणी चिन्ह कोणतं आहे?
धनुष्यबाण.
माले मालेगाव शहरातील जे प्रवासी आहेत त्या प्रवाशांना आपण विचारले आहे. प्रवाशांचं सुद्धा म्हणणे आहे की मालेगाव शहरामध्ये भावना ताई माजी खासदार यांनी पाण्याची व्यवस्था केली आहे आणि लाडक्या बहिणीचे सुद्धा पैसे शिंदे साहेब यांनी चालू केलेले आहेत. त्यांच्या मतानुसार मालेगाव शहरामध्ये शिवसेना यांचीच हवा आणि मालेगाव शहरामध्ये धनुष्यबाण या निशाणीवरच लोक मतदान करतील अशी अपेक्षा आहे. नगरपंचायत दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीत मालेगाव शहरात ए भावा कुणाची हवा, त्याबद्दल आपण आमचे काकाश्री आहेत त्यांना विचारू की मालेगाव शहरामध्ये कोण येईल.
खडसुळेची आवाज आहे.
ओम खुरसडे.
ओम खडसुळे.
चिन्ह कोणतं?
चिन्ह त्याचं
धनुष्यबाण.
धनुष्यबाण.
मालेगाव शहरातील धनुष्यबाण या चिन्ह काकांनी सांगितलं आहे. काका, आपण खूप छान बोलले आणि तोच एक सुशिक्षित उमेदवार मालेगाव शहराला लाभेल अशी अपेक्षा आहे. निवडणूक दोन हजार पंचवीसच्या माध्यमातून ए ताई कोणाची हवा, आपल्या मालेगाव शहरामध्ये कोणाची हवा आहे?
ओम भाऊ खुरसे खरसुडे.
त्यांचं चिन्ह
त्यांचे चिन्ह आहे धनुष्यबाण.
धनुष्यबाण.
आणि
धनुष्यबाण, हा धनुष्यबाण चिन्ह आहे. फार स्वाभिमान येतं, अभिमान येतं त्यांना. काही असं हे नाही की धावून येणारे येतं, मनमिळाऊ येतं आणि स्वाभिमानानं लय फार चांगलं येतं. हे सगळं काम करणारे येतं. आधी आता हे सडकाचं काम करणार येतं, पाणी पुरवठा, हे सर्व काम करणार येतं. याचा स्वभाव इतका चांगला आहे. याची म्हणले असे भावनाताईकडून एक एकनाथ शिंदे म्हणजे याच्या एकनाथ शिंदेच्या लाडक्या बहिणी आहोत. हे आम्ही स्वतः सर्व कामं करणार आहेत म्हणे.
माजी खासदार भावनाताई गवळी यांनी पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी मिटविला आहे आणि तसेच मा मुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे तथा उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी लाडकी बहिणीच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना आपण प्रश्न विचारून लाडक्या बहिणीसाठी त्यांनी पंधराशे रुपये चालू केले असे या लाडक्या बहिणीचे मत असून आता यानंतर एकवीसशे रुपये चालू करण्यात आहेत असे त्यांचे मत आहे. आणि या लाडक्या बहिणी माध्यमातून मालेगाव शहरातील एकमेव उमेदवार म्हणून ओमभाऊ खुलसोडे यांची निशाणी धनुष्यबाण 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 असे या महिलांचे मत आहे. आपण मालेगाव शहराच्या निवडणुकीदरम्यान ए भावा कोणाची हवा, काही प्रवासी इथे उभे आहेत, त्या प्रवाशांना आपण विचारू की मालेगाव शहरामध्ये नेमकी कोणाची हवा
ओम भाऊ खुरसुडे यांची हवा आहे. सध्याच्या वतीने चांगली हवा चालू आहे. तरी शिंदे साहेब आलेले होते इथं, त्यांनी बी आश्वासनं देऊन गेलेले आणि ते कार्य करणारच आहेत. इथं जे जे आहे आता लोक ताई नव्हत्या तर कोणीच नव्हतं इथं. आता लोक कोणताही विकास झाला नाही मालेगाव तालुक्यात. आता इथून पुढे ताईच्या ना पूर्ण विकास होणार आहे. इथलच्या पाण्याची योजना असो, कोणती योजना असो, पूर्ण योजना होणारच इथं.
आणि त्यांचं निशाणी चिन्ह कोणतं आहे?
धनुष्यबाण.
माले मालेगाव शहरातील जे प्रवासी आहेत त्या प्रवाशांना आपण विचारले आहे. प्रवाशांचे सुद्धा म्हणणे आहे की मालेगाव शहरामध्ये भावना ताई माजी खासदार यांनी पाण्याची व्यवस्था केली आहे आणि लाडक्या बहिणीचे सुद्धा पैसे शिंदे साहेब यांनी चालू केलेले आहेत. त्यांच्या मतानुसार मालेगाव शहरामध्ये शिवसेना यांचीच हवा आणि मालेगाव शहरामध्ये धनुष्यबाण या निशाणीवरच लोक मतदान करतील अशी अपेक्षा आहे. मालेगाव शहरात नगरपंचायत उमेदवार कसा पाहिजे?
सर्वांना नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. बात ऐसी है भैया, खाना नहीं, खाना खाने को जा रहा मैं अभी, लेकिन खाना नहीं खाऊंगा, लेकिन वोट करूंगा. और चाहे किसको भी करूंगा, लेकिन वोट करूंगा ही. और जिस दिन मतदान रहा उस दिन मेरी बीवी बच्चा कितनी भी अमीर की शादी हो, लेकिन वो शादी कैंसिल करूंगा, लेकिन मैं वोट करना करूंगा ही, करना जरूरी है.
मालेगाव शहराला कसा उमेदवार पाहिजे?
अरे एकदम झकास पाहिजे आणि काम करणारा पाहिजे.
त्यानं आज आपल्या घरी येऊन म्हणलं पाहिजे, रवी भाऊ काय करा, तुमचं काम आहे सांगा आणि बोला काय म्हणणं आहे तुमचं, असा उमेदवार पाहिजे.
धन्यवाद.
धन्यवाद.
दोन हजार पंचवीसच्या नगरपंचायत निवडणुकीदरम्यान आपण काही लाडक्या बहिणींना विचारत आहोत की आपल्या मालेगाव शहराचा कोण उमेदवार निवडून येईल आणि कोणता उमेदवार आहे.
सोनाजी रामेश्वर घुगे यांची निशाणी धनुष्यबाण.
आणि ते आहेत त्यांची निशाणी?
तीन. वार्ड क्रमांक तीन, धनुष्यबाण. धनुष्यबाण, धनुष्यबाण.
जोरात बोल ना जराशी.
हजार पंचवीस मालेगाव शहरात कोणाची हवा?
मालेगाव शहरात ओम मुरसडेची हवा. मालेगाव शहरात ओम मुरसडेची हवा, धनुष्यबाण.